आंबोली नक्की असं तरी काय आहे आंबोलीत? Sahyadri च्या कुशीत वसलेल्या बाकीच्या गावांसारख्या ह्या एक गावच तर हा, मग त्यात असा विशिष्ट आणि स्पेशल असा तरी काय बघण्यासारखा? तर मित्रांनो, सावंतवाडी तालुक्यात असणारी ही आंबोली म्हणजे जणू निसर्गाची खाणच. अगदी धबधब्यांपासून ते डोळ्यांसमोरचा दृश्यही न दिसणारा कावळेसाद आणि आम्ही केलेली मस्तीसुद्धा या आंबोलीतच असा. आणि हेच आनंदाचे क्षण ही ट्रिप खास बनवतात. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी आहे सावंतवाडीत आणि आम्ही जाणार आहोत आज फिराक मस्त की आंबोली. हे बघा सगळे आपलं प्रद्युमच्या घराकडे आहोत. प्रद्युमचे बाबा सोहम यो यो आपलं धनु तुमका माहिती आहे.
नमस्कार मंडळी.
या साईडला पूर्ण पसारा असा आमचो ब्लॉगमध्ये या. हे बघा, आम्ही आता जस्ट प्रद्युमच्या घराकडे असो आणि या प्रद्युमची रुबी.
एक वॉच
चला तर फायनली आपली ट्रिप सुरू झालेली आहे आणि आम्ही रुबिक घेऊन चाललो फायनली त्या घरात रवाना.
व्हिडिओ चालू हा.
हा, व्हिडिओ चालू आहे.
रुबी फोन लावतो हिला, कळलं ना? आता मस्ती करू
ते काय धरून बसून बस, धरान बस एकदम.
ते बरोबर.
चला तर मित्रांनो, फायनली आपली जर्नी सुरू झालेली आहे आणि आम्ही चाललो आंबोली वगैरे असे खूप सारे आज स्पॉट करून जातात सावंतवाडीतले. होय की नाही प्रदीप? होय होय. चला तर ते आपले दोन पुढे असते बघा, हे पुढे लागले आहेत धनेशनी सोहम आणि त्याच्याबरोबर रुबी असा. ए लुबी. चला तर मग अशा निसर्गरम्य सावंतवाडीतून आपला प्रवास अखेरचो सुरू झालो. सावंतवाडी शहर सोडून वर Amboli Ghat आत इल्यावर आपल्या डोळ्यांसमोर दिसतात ता म्हणजे निसर्गाची खाण असणारा आपला या Konkan. Sahyadri च्या कुशीत वसलेली आपली ही गावा आणि सगळी Sahyadri च म्हणजे एक नॅचरल थेरपीच असा. ह्या सौंदर्य डोळ्यात भरून घेण्याचो किती पण प्रयत्न केलो तरी मन मात्र काय भरत नाही. तर मित्रांनो, आता आपण इलो सावंतवाडीच्या हिरण्यकेशी मंदिरात आणि रुबिक घेऊन इलोय. पूर्ण वाटेत रुबिक घेऊन इलोय. नशीब उतरलो लगेच, उतराच्या आधी लगेच नाही हा केलेला, त्याच्यामुळे शर्ट धूक आहे आता काहीतरी.
हा बघा व्लॉगर. अरे जगा घ्या यार छत्रीत. एकदम वर धर, एकदम घट्ट धर.
पाण्यात ठेवू नको त्याका.
हे नको नको पाण्याचं.
काय नाही रे, बारीक सारीक रे, बारक्या पोरा.
ते ए थांब थांब जरा.
ते Vlog मध्ये टाका. अरे पुरे झाला.
आमचे इकडे काय
फालतूगिरी चालली हा पूर्ण. पाऊस मध्ये कोणी छत्री वगैरे काय आणू नाही, एक छत्री आणि एक आणलेला आणि तो मध्येच रुबिक पण सांभाळूचा, त्याच्यामुळे सगळे लपडी करून टाकलेली आहेत.
रुबी मोठा एकदम शिरावर.
रुबीन मस्त प्रसाद दिलेला.
हो.
तिथे
जॅकेटात गेले का? जॅकेटात घेते का?
हा ताच बोलते काय मी मगाच वासना जॅकेट मध्ये ठेव.
रवाचाच नाही नाही, तू जॅकेट काढू ते का रवाचा नाही.
ऐकत नाही ते. मस्ती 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 मस्ती.
तर थोड्याफार मस्तीनंतर आम्ही आता इलो सावंतवाडीतील अतिशय प्रसिद्ध अशा पावसाळी मंदिरात, ता म्हणजे आपल्या हिरण्यकेशीचा मंदिर. ह्या मंदिराक बघून तुमका कळालंच असात की ह्या मंदिराक मी पावसाळ्यातील अतिशय सुंदर मंदिर का म्हटलंय. तर आता आपण आलो हिरण्यकेशी मंदिरात पाया पडण्यासाठी आणि पाया पडू घेताच तुमका समोरच एक गुफा दिसता. ही गुफा खूपच खोलवर अशी गेलेली असं माझ्या मते तरी माझ्या ऐकण्यात दिलेला असा. तरी सुद्धा आता आपण ते गुफेकडे न जाता मेन मंदिरात गर्भगृहामध्ये पाया पडण्यासाठी जाऊ.
चल. Excuse me.
मुख्य मंदिराचा प्रवेशद्वार तर बंद होता. आतमध्ये गर्भगृहात कोणाकच प्रवेश नव्हतो, त्यामुळे आम्ही बाहेरूनच देवाचं दर्शन घेऊचा म्हटलं. आतमध्ये तुम्ही बघितलात तर संपूर्ण मंदिरात पाणीच पाणी आहे. सर्व झरे देवाचे चरण स्पर्श करून वाहत असतात. तसं बघायला गेलं तर या मंदिराचा परिसर खूपच सुंदर आहे. इथे कधी एकांतात आलात तर मनाला शांती ही मिळणारच. अतिशय शुभ्र आणि स्वच्छ असं या झऱ्याचं पाणी या मंदिराच्या समोरून वाहत असतं. त्याचमुळे पावसाळ्यात या मंदिरात खूप सारे भाविक भेट देण्यास येतात.
थांब जरा, फ्रंट कॅमेरा करू.
तर मग आता आमच्या ट्रिपमधला पहिला स्टॉप तुम्हाला कसा वाटला, आमची हिरण्यकेशी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा.
चला तर म्हणजे आपल्या हिरण्यकेशीचं दर्शन झालेलं असं आणि आता आपलं पुढचं नेक्स्ट स्टॉप आहे. खायला जायचं रे.
तोंड बघ रे कसं दिसतं भैया, काय केलंय त्या तोंडात त्याच्या.
ए मस्त वाटत चलता. रेड वुल्फ
हो, एका व्हॉइस ओव्हरच करूचो येतो तो.
व्हॉइस ओव्हर करत होते तुला का?
नको हेच टाक रे, असं थंडी लागतं, हात लावू नको.
इलाही मेरा जिया,
होय होय होय, राहू दे.
ए माझा हा नशीब दिलेले तुझ्या बॅगेत जा.
मंदिराच्या बाहेरच अतिशय प्रचंड चविष्ट अशी मक्याची कणसा मिळतात. आम्ही म्हटला चला आम्ही पण घेऊया आणि मक्याची कणसा कशी लागतात ती नक्कीच टेस्ट करून बघूया.
क्लोजअप काढूया. चला तर मित्रांनो, आता आपण खातोय भुट्टा.
एक पीस बारको मारा.
हँडसम दिसतोस. टाकतलं या. आता भुट्टो घेतलेलो असा मी 2x4.
Stop केला.
तर मित्रांनो, आता आम्ही इलो MH07 हॉटेलमध्ये जेवसाठी.
आळस करतो.
दुपारी 1 वाजलेलो असा आणि आता आम्ही हॉटेलमध्ये जेवसाठी इलो.
जेवण्यासाठी काय घेतलं आपण?
मालवणी माझी सगळ्यात बेस्ट. जेवण्यासाठी गेलो होतो.
घेतलं काय जेवण त्याचा
येऊन दे तरी जेवण, मग आपल्या काय घेतलं होता.
फूड ब्लॉगर
फूड सगळा Vlog मिक्स Vlog.
तर आता आपलं जेवण इलेलं असा आणि आम्ही मागवलेलं बटर चिकन आणि रोटी. आणि आता सगळे खूप भुकेले, त्याच्यामुळे खाऊसाठी उतावळी झाले आहेत. आणि आमच्याच टेबलच्या खाली बघा काय आता. तर आता आमचं जेवण झाला, रुबीचं सुद्धा जेवण झाला आणि म्हटलं आता थोडा वेळ रुबीक मी घेते.
तर मित्रांनो, आता आपण चाललो कावळेसादला.
आम्ही चाललेलो कावळेसाद पॉईंटला आणि हवेच्या जोरामुळे काय जागा घेत नव्हता, प्लस पावसामुळे नदींका पाणी सुद्धा येलेला आणि त्यातच ख्वाळ ओढून ह्यो पोरगो किंवा काका हय गरवूक बसलेले.
म्हणजे आम्ही पूर्ण धुक्याच्या रस्त्यात चाललो. हो, कावळेसाद पॉइंटला पूर्ण धुक्या कोरके चालू केले, त्यामुळे तुमका थोडाफार तरी दिसत असत.
तर धुक्यात ना वाट काढीत काढीत आम्ही पोचलो आता कावळेसाद पॉईंटला.
ही बॅग माका देऊ लागला नाही मला.
आणि समोरच तुम्ही बघू शकता ही सगळी दुकानं असत आणि थंडीन जे प्रेक्षक बघू गेलेले असतात, सगळे जे पर्यटनाक गेलेले असतात त्यांच्यासाठी या ठिकाणी मस्तपैकी खाण्यापिण्याची सोय असतात.
तरी बरा मक्यांचा ह्या बरा.
भुट्टे वगैरे खूप सारे मस्तपैकी चविष्ट पदार्थ हे असतात. आणि आम्ही आता चाललो पुढे कावळेसाद पॉईंट फिराक पूर्ण, कारण आता जस्ट तरी आम्ही सुरुवातीक एंट्रन्सवरच जाऊ आणि आतमध्ये प्रवेश करतो.
मी गाडी घेतो.
आणि कावळेसाद पॉईंट खूप मोठं असं असा ज्या ठिकाणी आपल्या रिव्हर waterfall पासून ते अजून खूप काय काय गोष्टी बघूक मिळतात. चला तर मग कॅमेरामॅन सोमसोबत Rahul Teli आणि धनेश नाईक थेट कावळेसाद पॉईंटवर.
चल मग धन्या, हय राव, हैसर काय करतो?
हा रे जाऊया.
आम्ही कावळेसाद पॉईंटला तरी इल्लो, पण खालचा आमका कायच बघूक मिळत नव्हता, कारण खूपच धुक्या पडलेला होता.
आपण आऊया ना. तर मंडळी, आपण आता इलो रिटर्न waterfall वर आणि या बघा पावसासारख्या पाणी येतात रिटर्न waterfall चा.
भिजला.
हा, तुम्हाला रिटर्न waterfall दाखवते. हे ना काहीतरी टाकला काय परत मागे येतात तसाच्या तसा. अरे धुक्या कमी होय आता, खूपच जास्त धुक्या. चल रेडी. रुबी आमचा सेलिब्रिटी झाला.
ते तर रुबी आमचा डॉगेश क्वीनच झालेला. तेका जो तो येता तो मस्तपैकी त्याच्याबरोबर खेळता, त्याच्यावर फोटो काढता आणि आम्ही मात्र बघित राहिलो.
रुबी.
थोड्या वेळातच जसं की आमका कावळेसादवर येऊन थोडो वेळ झालो हा, आमका थोडीफार आता थंडी सुद्धा वाजाक सुरुवात झालेली हा, कारण पावसाचं पाणी उलट आता आमच्या अंगावर येऊन आमकाच भिजूक लागलेला.
पाणी येत चेहऱ्यावर उलटा रिव्हर्स waterfall. हा waterfall चं पाणी. ओके अरे
झालं, हे संपलं.
ते ना व्हिडिओ चालू हा. तर मित्रांनो, आता आपण असं अरे हा कावळे साधला रिव्हर्स waterfall म्हणून पण प्रसिद्ध असा ह्यो.
कावळे सात, कावळे सात.
आणि पाटी अरे होत रे, ह्याच ह्यो पॉइंट म्हटलं ना कावळे साध.
तो नाही, तो पाठी राहुलो.
आणि आता मेन ह्या साईडला शेवटच्या पॉइंटवर गेलो असं आम्ही. इकडनं पाणी पूर्ण धबधब्याच्या खाली आता. हे बघा.
जसं की तुम्ही माझ्या मागे बघू शकता, एकदम निसर्गरम्य असं वातावरण झालेला आणि खूप सारे पर्यटक हे फिरा केलेले होते आणि खूप सारे मज्जा मस्ती करत सुद्धा होते, पण काळजी पण तेवढीच गरजेची असा. त्याच्यामुळे आता आम्ही चाललो मागे, कारण आता आम्ही खूप वेळ फिरान झालेलो होतो. Amboli Ghat उतरता उतरता वाटेत लागता तो म्हणजे आंबोली धबधबो. एवढी गर्दी बघून आम्ही म्हटलं नको बाबा आणि आमच्या ट्रिपला विराम केला.
चल आव्या.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.